दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची उमेदवारी ही आता आमदार samadhan autade यांना निश्चित मानली जात आहे. कालच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंगळवेढा दौऱ्यावर आले होते. विविध विकास कामांचं भूमिपूजन त्यांनी केलं आणि यावेळी त्यांनी मतदारांना आवाहन केलं की samadhan autade यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा. यामुळे साहजिकच इथून भाजपकडनंच दुसरा जो गट आहे परिचारक गट, जो इच्छुक होता इथून निवडणूक लढवण्याकरता, त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर आहे. गेल्या काही दिवसापासून आवताडे आणि परिचारक समर्थकांमध्ये वाकयुद्धही सतत सुरू आहे. एकमेकावर मोठ्या प्रमाणात टीका ते करत आहेत आणि आता परिचारक गटाने आपली वाट म्हणजे वेगळी करण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. कारण आजच म्हणजे मंगळवारी सकाळी कर्मयोगी सभागृहामध्ये परिचारक गटाची बैठक झाली, ज्याला प्रशांत परिचारक किंवा अन्य परिचारक कोणी उपस्थित नव्हतं. मात्र परिचारक गटाचे जे प्रमुख पदाधिकारी नेते आहेत त्यांनी आणि कार्यकर्त्यांची ती बैठक बोलावण्यात आली होती आणि यामध्ये प्रत्येकाची मतं जाणून घेतली जातात की आता परिचारक यांनी कोणती भूमिका घ्यावी, म्हणजे आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांची मतं आजमावून घेण्याचं काम आता परिचारक गटानं सुरू केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून प्रशांत परिचारक हे भाजपपासून थोडेसे दुरावल्याचं चित्र होतं. मात्र कालच्या कार्यक्रमाला सुद्धा ते मंगळवेढ्याच्या गेले नाहीत. खरं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिचारक यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. गेले दहा वर्षापासून ते एकमेकांच्याशी निगडीत होते. मात्र अलीकडच्या काळामध्ये ते भाजपपासून थोडंसं दूर गेल्याचं चित्र होतं. त्यांना अनेक अन्य पक्षही त्यांना बोलवत आहेत अशी एक चर्चा सुरू आहे. त्यामुळे परिचारक कोणता निर्णय घेणार हे आगामी काळात दिसून येईल. मात्र कालचा फडणवीसांचा कार्यक्रम संपताच आज पंढरपूरमध्ये परिचारक समर्थकांनी बैठक घेतली, आपली मतं मांडलेली आहेत. याबाबतची कोणती त्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र ही बैठक या बैठकीमध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांना आपलं मन मोकळं करायला सगळ्यांना सांगण्यात आलं होतं. त्या पद्धतीने सगळेजण आपली मतं मांडत होती. आता अंतिम निर्णय हा प्रशांत परिचारक, उमेश परिचारक हेच घेणार आहेत. आता परिचारक हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जातात का काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण गेल्या काही दिवसापासून शरद पवार यांनी सुद्धा पुणे, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातली जी जुनी घराणी राजकारणातली आहेत आणि जी त्यांच्यावर पहिल्यापासून काम करत होती त्या प्रत्येकाला आपल्याकडे परत आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. याचबरोबर याही लोकांना म्हणजे जे इथले भाजपमध्ये गेलेले जी मंडळी आहेत त्यांनाही माहिती पुढचं सरकार हे महाविकास आघाडीचं येऊ शकतं, त्यामुळे त्यांचीही वाट हळूहळू त्यांची जी वाट आहे ती सुद्धा शरद पवार यांच्या पक्षाकडे सुरू आहे. आता परिचारक कोणता निर्णय घेणार हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र भाजपनं आपलं मत क्लिअर केलेलं आहे की ते samadhan autade यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.